श्री सिद्धेश्वर विद्यालय सुलतानपूर या ठिकाणी संविधान गौरव दिन संपन्न. आपल्या भारत देशाला एक संघ, एक विचार, एक मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूलतत्वांच्या आधारे भारत देशातील जनतेला शिक्षण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य आणि भाषण स्वातंत्र्य यासाठी सिम्बॉल ऑफ नॉलेज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 6 महिने 18 दिवस आपल्या प्रकृतीची चिंता न करता या देशातील जनतेला न्याय मिळावा आणि निरंतर नैसर्गिक जीवन जगता यावं यासाठी संविधान तयार करून 26 नोव्हेंबर 1949 रोजी या देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि इतर मंत्रिमंडळ यांच्या स्वाधीन केले. तो दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर म्हणून हा दिवस संपूर्ण भारतभर संविधान दिन, गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने श्री सिद्धेश्वर विद्यालय व महाविद्यालय सुलतानपूर यांच्या वतीने सुद्धा 26 नोव्हेंबर 2025 बुधवारला हा दिवस मोठ्या हर्षोल्लासात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा केला. सर्वप्रथम सकाळी विद्यालयामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेचा दीप आणि धूप प्रज्वलित करून पुष्प अर्पण करून सर्व शिक्षक वृंद तसेच कर्मचारी वृंद यांनी मान सन्मान केला आणि संविधान वाचन करून संविधान उद्देशिका तसेच संविधानातील काही महत्त्वाचे मूल्य विद्यार्थ्यांना समजावून संविधानाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. नंतर पूर्ण गावात प्रभात फेरी काढून भारतीय संविधान चिरायू हो अशा घोषणा दिल्या. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य Gajanan Dhande sir, Bharad sir, Rathod sir, Bhutekar sir, Dhembre sir, Irfan sir, Magar sir, Bali sir, Shirsat sir, पर्यवेक्षिका Behere madam, Deshmukh madam, Joshi madam तसेच शाळेतील सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी हे उपस्थित होते. हेड कॉन्स्टेबल राजेश जाधव यांनी बंदोबस्त व्यवस्थितपणे सांभाळला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.